माऊली, काय करू राहिले?
आ काय नाही, खेळत बसलोय काय.
काय भाडं बिडं भेटलं का नाही जेसीबीला?
जेसीबीला अजून नाही भेटलं भाडं.
हा, अरे एवढा 25 लाखाचं जेसीबी घेतलंय, भाडं थोडं मिळालं म्हणजे वसूल होतील पैसे आपले, नाही तर ते घरात ठेवून काय कामाचं.
भाडं आल्या मग ते चालणार आहे ना.
आता पाहायचं इकडं तिकडं कोणाला विचारून भाडं आहे का नाही. एवढे 25 लाख रुपये घातले आपण, कर्ज काढून घेतलंय ते.
हा मम्मी, तू काय टेन्शन नको करू.
मी टेन्शन नाही घेत, पण म्हणजे आता आणलंय तसं अजून त्याला एक भाडं आलं नाही ना रे.
साईबाबा आहे ना आपलं पाठीशी.
हा साईबाबा तर आहेच रे, पण मग याला भाडं आलं म्हणजे पैसे भेटतील आपल्याला, नाही तेवढे 25 लाख रुपये काय कामाचे, ते जेसीबी घेऊन ठेवलाय.
हा
बरं चांगलं पुसलं लुसलं ना?
हा मम्मी, तू काहीच काळजी करू नको बर का.
नाही काळजी नाही वाटत, पण मग तुला भाडे भेटले म्हणजे मग मलाही बरं वाटल.
मम्मी, तू जाय ग, मला ताण नको देऊ, घरात निघ.
बरं मग मी जाते घरात आता. हम्म?
हा जाय बरं तू घरात.
काय चाललंय माऊली?
काही नाही रे.
बरं आहे का?
हा बरं आहे.
काय करू राहिलाय?
काही नाही रे.
नवीन जेसीबी घेतलं वाटतं.
हा.
कितीच घेतलंय?
25 लाखाचा.
हा का? काही भाडे बिडे भेटत आहे का नाही मग?
अजून नाही भेटले ना.
मी घेतलाय डंपर.
हा, केवढ्यात घेतलं तो डंपर?
हा 20 लाख रुपयाला पडलाय.
ओ भाऊ, एवढ्याला?
मग अरे तो डंपर केवढा आहे?
काय काय काढले माकडं?
अहो मला गावात काळ तुम्ही जेसीबी घेतलाय म्हटलं आहे आपल्याला भाडं तर चला.
हा
मग आता आहे ना या ट्रिपचे पैसे भेटतील तर मी तुला अर्धे पैसे दिले, मला अर्धे पैसे गेले, तुला चालेल का?
हा हा चालेल ना.
हा मग आता काय जायचं का मग?
हा निघायचे, चला.
हा चला मग.
माती भरायची का वाळू भरायचे?
वाळू भरायची वाळू.
मग चला आता वाळू भरू द्या इकडं.
हा चला.
चला.
ओ आहो तिकडे घ्या थोडं, तिकडे लावा, तिकडे मारा वाटतं.
हा
ह्या बाई इकडं वाळू आहे, हे आपलं राहुल जाधवचे इकडं बांगड्याचं काम चालू आहे, तिकडे नेऊन टाकायची.
हा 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 चल टाक पटक्यात.
हा
करतो हात.
आता भरलाय डंपर, तर मग आता तुम्ही मा संगत चला मा माग.
हा चला.
जर मा डंपर अटकला तर मग काढायला.
हा
हा चला मग काय आता
हा हा चला.
गाडी चढा ना राव. आ चढली चढली.